अंबाजोगाईची अंबा मुकुंद राजाला पावली. आद्य कवीने लिहिली इथे कविता पहिली, इथे कविता पहिली. जाते जनी संगे ओढे ओढे रुक्मिणीचा पती, ओढे रुक्मिणीचा पती. संत नाम देवासाठी, संत नाम देवासाठी देव देऊळ फिरविती, देव देऊळ फिरविती. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची. भोळी भाबडी मानस, भोळी भाबडी मानस, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची.